गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre Gadhinglaj. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. एस टी स्टँड समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
गडहिंग्लज तालुक्यातील नदीकाठावरील गावांना दरवर्षी पुराचा फटका बसत असून नदीमध्ये साचलेला गाळ याला कारणीभूत आहे. तातडीने हा गाळ काढून गडहिंग्लज तालुका पूरमुक्त करावा यासाठी हिरण्यकेशी नदीकाठावरील पूरग्रस्त शेतकरी आणि कुटुंबांचा भव्य निर्धार मोर्चा काढण्याचा निर्णय आज गडहिंग्लज येथे घेण्यात आला. या संदर्भात विचार करण्यासाठी आज गडहिंग्लज विभागातील कार्यकर्त्यांची बैठक घेऊन जन आंदोलन उभा करण्याचा निर्धार आजच्या बैठकीत करण्यात आला. यावेळी अमर चव्हाण, कॉम्रेड संपत देसाई, संजय तरडेकर, विद्याधर गुर्बे, अमृत शिंत्रे, शिवाजी माने, बाळगोंडा पाटील, प्रशांत देसाई, गुरुप्रसाद हत्ती, सतीश पाटील, शाहू मोकाशी, वसंत नाईक, चिदानंद अरळगुंडी, किरण जाधव, सचिन जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
गेल्या आठ दहा दिवसापासून जे हिरण्यकेशी नदीवर महापुराचा जो सावट आलेला होता, दोन हजार एकोणीस साली दहा ते बारा दिवस हिरण्यकेशी नदीवरचं जे पाणी होतं ते दहा ते बारा दिवस गडहिंग्लजच्या पुलावरची वाहतूक बंद झाली आणि किमान दोन्ही बाजूला हिरण्यकेशी नदीच्या किमान एक एक किलोमीटरच्या आसपास अंतरावरती पाण्याचे पसरण झाले. दोन हजार एकोणीसला घडलेला प्रकार एखादं वर्ष गॅप जाते न जाते तोपर्यंत दोन हजार एकवीस साली दोन हजार एकोणीसपेक्षाही दहा फुटानं पाणी वाढण्याचं काम दोन हजार एकवीस साली झालं. आणि दोन हजार एकवीस कसाबसा लोक विसरतात तोपर्यंत दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा नऊ दिवस की जमिनीमध्ये शेतामध्ये जी पिकं होती त्या सगळ्या पिकामध्ये पाणी राहण्याचं काम झालं. आज या गोष्टी आम्ही गेली आठ दहा दिवस फिरत होतो, त्यावेळी नदीकाठच्या असणाऱ्या प्रत्येक माणसाची चर्चा केली. त्यावेळी लोक सांगत होते की एकोणीसशे त्र्याऐंशी साली आलेला महापुराची आठवण लोक करून देत होते आणि त्याच्यानंतर होणारं पर्जन्यमान जर विचारात घेतलं तर दरवर्षी बऱ्यापैकी पाऊस व्हायचा. ह्या वर्षी झालेल्या पावसाची एकूण तुलनात्मक जर विचार केला तर आजरा भागात पडलेला पाऊस असेल की गडहिंग्लज भागात पडलेला पाऊस असेल की सरासरी पावसाचं जर पर्जन्यमान विचारात घेतला तर गडहिंग्लज तालुक्यातल्या ओढ्याला एकाही पाणी आलं नाही. पण ओढ्याला न पाणी येता हिरण्यकेशी नदीवर पूर येतोय. ज्यावेळी या गोष्टीची चर्चा झाली त्यावेळी सातत्यपूर्वक अनुभवी माणसांचं मत असं होतं की पाच दहा वर्षापूर्वीचा कालखंड जर बघितला तर दहा वर्षापूर्वी नदीतली वाळू काढली जात होती. दोन हजार तीन साली चित्रीचं पाणी आलं आणि त्याच्यानंतर ती वाळू काढायची बंद झाली. ही वाळू काढायची बंद झाली म्हणून आज जर तुलनात्मक विचारात घेतला, आज उदाहरण सांगायचं झालं तर हेटणीचं ज्या ठिकाणी हेटणीचं गाव आणि मंदिर आहे त्या गावातला दोन्ही बाजूला जमिनी आहेत आणि दोन्ही बाजूला जमिनी असल्यामुळं तिथल्या नदीच्या त्या बाजूला जायचं असेल तर होडीचा वापर करायला लागतोय. पूर्वीची होडी तीन तीन चार चार वर्षे चालत होती आणि आजची होडी जर बघितला तर एखाद्या वर्षात बाद व्हायला लागली. त्यावेळी त्या लोकांचं मतच असं होतं की होडी पाण्यात टाकली तर होडीला होडी जाण्या इतपत सुद्धा की खोली शिल्लक राहिलेली नाही. म्हणजे शंभर टक्के नदी किमान सत्तर पंच्याहत्तर टक्केच्या आसपास एकूण खोलीच्या भरून आलेली आहे. या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार जर केला तर प्रशासन काय करतंय? दरवर्षी महापूर आला की नक्की अधिकारी येतात, पंचनामे करतात, पण पंचनाम्याचा बेनिफिट काय? आज जर शासनाची तुलनात्मक नुकसान भरपाईचा जर विचार केला तर गुंठ्याला शंभर रुपये प्रमाणे सोयाबीन असेल आणि इतर पिकांना दिलं जात आहे आणि दोनशे रुपयाच्या आसपास गुंठ्याला उसाला दिले जात आहे. जर गुंठ्याचा शंभर रुपये प्रमाणे विचार केला तर तुटपुंजी रक्कम म्हणावी लागेल, ते चार ते पाच हजार रुपये सोयाबीन आणि भात ह्या पिकांच्यासाठी दिलं जाते. आणि ऊसाच्या बाबतीत म्हटला तर आठ हजार रुपयाच्या आसपास एकूण ऊसाचा येणारा खर्च आणि वार्षिक दैनंदिन जगणं ह्या सगळ्या जर गोष्टी बघितला तर दोन वर्षात एकदा शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं काम सातत्यपूर्वक व्हायला लागलेलं आहे. गडहिंग्लज तालुक्याचा जर लेखाजोखा विचारात घेतला तर मला वाटतंय दोन हजार एकोणीस साली पार त्या हरळीपासनं ते कडलिग्यापर्यंत ज्या ज्या गावातली पाणी गेलेलं होतं त्या त्या गावातल्या सगळ्यांचा सर्वे झाला आणि प्रत्येकांना शासनाने यादीसुद्धा तयार केली आणि ती यादी तशीच पडलेली आहे. एकाही ज्या घरात पाणी गेलेल्याला कुठेही पुनर्वसनाचा प्रयोग न करता त्या पद्धतीनं एकही माणसाला पुनर्वसन झालेलं नाही. पाणी नदीला यायला लागलं म्हटलं की त्या माणसानं स्वतःतला सगळा असणारा बिछाना बांधायचा आणि कुणाच्या तरी घरात जाऊन राहायचं. नुसता बिछाना राहणाऱ्या माणसाचा होतोय, पण जनावरांच्या बाबतीतला जर विचार केला तर जनावरांच्या सकट सगळ्या सकट स्थलांतर करावं लागतंय. या सगळ्या परिस्थितीचं गांभीर्यानं उत्तर एक आहे की नदीचा महापूर यायला लागलाय ह्यो पावसामुळं महापूर येत नाही तर नदीचा महापूर यायला लागलाय, ह्यो नदीत भरलेल्या गाळामुळं महापूर यायला लागलाय. आणि ह्या प्रशासनाला, ह्या शासनाला गडहिंग्लज तालुक्याच्या बाबतीत जर विचार केला आणि हिरण्यकेशी नदीचा जर विचार केला तर हिरण्यकेशी नदीवर जे काही एकूण अंतर जर विचारात घेतलं तर कडलगेच्या खोत बंधाऱ्यापासून हिरण्यकेशी नदीच्या उगमापर्यंतचा विचार केला तर पासष्ट किलोमीटरचा अंतर होणारा हा हिरण्यकेशी नदीचा एकूण लांबीचं क्षेत्र आहे. आणि शासनानं एवढं मोठं वरदान दिल्यासारखं सांगितलं की चार किलोमीटरचा गाळ काढण्यात येईल अशी गेल्या वर्षी घोषणा केली. आणि ती घोषणा करत असताना त्यांनी अजून गडहिंग्लज तालुक्यातल्या नदीची जी आहे रेड आणि ब्ल्यू जी लाईन आहे ही सुद्धा अजून कुठल्याही परिस्थितीत फायनल केलेली नाही आहे. आणि चार किलोमीटरचा गाळ काढणार म्हणून सांगितलं, त्याही गाळाचा कुठं पत्त्या नाही. ह्याच्यासाठी आम्ही सर्वजण गडहिंग्लज तालुक्यातील ह्या जन आंदोलन करण्याच्या दृष्टिकोनातनं विचार आज केलेला आहे. ह्या आंदोलनामध्ये कुठल्याही पद्धतीचा राजकीय लवलेश न घेता की मी गडहिंग्लजकर आहे आणि माझं होणारं नुकसान हे मी टाळण्यासाठी मला काहीतरी केलं पाहिजेत ह्या विचारासाठी म्हणून तेरा तारखेला आम्ही येणाऱ्या तेरा ऑगस्टला गडहिंग्लज तालुक्यातील जेवढे जेवढे नदीकाठचे पट्टे आहेत त्याचबरोबर ओढ्यावरती सुद्धा जी काही वाळू साठलेली आहे, गडहिंग्लज तालुक्यातला सगळ्यात मोठा ओढा म्हणून ज्या ओढ्याकडे बघितलं जात आहे तर तो मुतनाळचा ओढा आहे. ह्या ओढ्या नाल्यावरची सुद्धा जो गाळ साठलेला आहे तो गोल गाळ सुद्धा काढण्यासाठी शासनानं परमिशन दिलं पाहिजे. आज आमचं एकच मत असेल की या सगळ्या गोष्टी जर आपल्याला घडवायच्या असतील तर आपण एक दिवस रस्त्यावर आल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. आणि तो न्याय मिळवण्यासाठी येणारी तेरा तारीख हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजेत. माझं काहीतरी कर्तव्य आहे आणि मी या लढाईत गेलं पाहिजेत तरच ही लढाई यशस्वी होऊ शकते. नुसता एका हिरण्यकेशीवर म्हणणार नाही तर घटप्रभा असू देत, मलप्रभा असू देत, ज्या ज्या गडहिंग्लज, चंदगड, आजरा ह्या तीन तालुक्यातल्या ज्या ज्या नद्या आहेत ह्या नदींचा महापूर जर विचारात घेतला, चंदगड तालुक्याचा विचार केला तर कोवाडमध्ये बऱ्यापैकी पन्नास टक्के बाजारपेठ पूर्ण आणि एक दोन दिवस पाणी राहत नाही तर पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी राहत आहे. ह्या सगळ्याच नदींचं स्तोत्र जे काही महापूर घालवण्यासाठी काय करावं लागेल त्या पद्धतीनं प्रशासनानं करावं लागेल. त्याच्यासाठी म्हणून आम्ही तेरा तारखेचा मोर्चा तमाम गडहिंग्लजातल्या जनतेने यशस्वी करूया अशी अपेक्षा व्यक्त.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सादिकसह लता पालकर, गडहिंग्लज.